क्या हंसी समा है, क्या सुहानी घड़ी है.
थोड़ी देर ठहरो जी, क्या जल्दी पड़ी है. कोई जन्नत की वो हूर नहीं मेरे कॉलेज की.
तुम तो धोखेबाज हो, वादा करके. बाई ग कुचली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
आहा.
म्हणतो भेटायला जावा मी पुण्यात, मला अटक करावं पुण्यात. म्हणतो किसी डिस्को में जाए, किसी होटल में जाए. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ.
मैं तो रास्ते से जा रही थी, मैं तो आइसक्रीम खा रही थी.
हो हो.
आँख मारे लड़का, आँख मारे, करती हूँ उसका मैं अब इंतजार, ये तो है तुझको पता.
हो हो.
तन्ने समझ के सो गई, मुझे दीवारे से हो गई.
ओहो. ओहो.
लड़का दीवाना लगे, आशिक पुराना लगे, मजनू का राना लगे. नाम की दीवानी तू काम तो बता.
आहा. क्या बात है.
आँख मारे लड़का, आँख मारे, आँख मारे ओ लड़का, आँख मारे, सीटी बजाए सताए, सीटी बजाए, बीच सड़क में हाय नाम मेरा ओ करके इशारे, ओ लड़का मारे.
ओहो. मारे. पुकारे. आहा.
आंख मारे ओ लड़की आंख मारे, आंख मारे ओ लड़की आंख मारे, दिल धड़काए पटाए, दिल धड़काए, बीच सड़क में नखरे दिखाए सारे, ओ करके इशारे ओ लड़की आंख मारे.
आँख मारे ओ लड़का, आँख मारे.
आंख मारे ओ लड़की आंख मारे.
क्या बात है. जोरात टाळ्या वहिनींसाठी. थांबा वहिनी इकडेच. वहिनी या, चला. त्यांचं झालं की तुम्ही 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 असंच लाईन नाही. हा वहिनी कोण बघायले? घरचेच आहेत का? कोण आहेत त्या? वहिनी आहेत का? वहिनी बाया सगळ्यात पुढे येऊन बसली बिचारी बघायला. का शूटिंग काढायला आल्यात?
नाही नाही, स्टार्टिंग पासून.
स्टार्टिंग पासून आहेत का? काही प्रॉब्लेम नाही वहिनी, आम्ही युट्यूबला टाकतो, काळजी करू नका. या. हा गणेश म्युझिक. आहा.
ओ लाल दुपट्टे वाली तेरा नाम तो बता.
आहा.
ओ काले कुर्ते वाली तेरा नाम तो बता. नाम तो तेरा नाम तो बता, तेरा नाम तो बता.
हा
ओए होए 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 ओए होए हाय हाय.
नाम की दीवानी तू काम तो बता.
हा हा,
ओ नाम के दीवाने तू काम तो बता. काम तो बता, तेरा काम तो बता, तेरा काम तो बता.
ओए होए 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 ओए होए हाय हाय. ओ लाल दुपट्टे वाली तेरा नाम तो पता, ओ काले कुर्ते वाली तेरा नाम तो पता.
क्या बात आहे. जोरात टाळ्या वहिनींसाठी. थांबा, चला या लवकर. कलर टीव्ही बाजूला सरक. हा आहा, आप्पा मॉनिटरला वाढवा थोडा. आहा, हो हो
लड़का दीवाना लगे,
हो हो,
आशिक पुराना लगे. लड़का दीवाना लगे,
आहा,
आशिक पुराना लगे. लड़का दीवाना लगे, आशिक पुराना लगे, मजनू का राना लगे.
लड़की दीवानी लगे, परियों की रानी लगे. हे, लड़की दीवानी लगे, परियों की रानी लगे. लड़की दीवानी लगे, परियों की रानी लगे, कितनी सुहानी लगे.
लड़का दीवाना लगे,
लड़की दीवानी लगे.
थांबा वहिनी इकडे. चला.
कानों में बत्तियां करती है सखियां, रात की यारी तूने कैसा घोटाला.
छत पे सोया था बहनोई, छत पे सोया था बहनोई, मैं तन्ने समझ के सो गई.
ओहो ओहो
मुझको राणा जी माफ करना, गलती मारे से हो गई.
आहा ओहो, क्या बात है,
मुझको राणा जी माफ करना, गलती मारे से हो गई.
गलती
छत पे सोया था बहनोई, छत पे सोया था बहनोई, मैं तन्ने समझ के सो गई.
ओहो
मुझको राणा जी माफ करना, गलती मारे से हो गई.
ओहो, क्या बात है,
मुझको राणा जी माफ करना, गलती मारे से हो गई.
आहा ओहो आहा, क्या बात है,
हाय बहनोई तो बहनोई ठहरा, क्यों ना पहचाना तूने पिया जी का चेहरा.
आहा
बहनोई ने ओढ़ रखी थी चादर, रखी थी चादर, रखी थी चादर. मैं समझी के पिया का है बिस्तर, बिस्तर पिया का है बिस्तर.
आहा,
आधे बिस्तर पे वो सोया था, आधे पे मैं भी सो गई.
मैं सो ओहो
मुझको राणा जी माफ करना, गलती मारे से हो गई.
आहा, क्या बात है.
मुझको राणा जी माफ करना, गलती मारे से हो गई.
वहिनींचा डान्स आवडला असेल ना? कुठे आहेत किशोर भाऊ? कुठे आहेत? सन्माननीय किशोर भाऊ भोंडे यांच्यासाठी हात वरती करून टाळ्या वाजवा, हात वरती करून. भाऊ थांबा वहिनी, चला या या. तुम्ही पण कलर टीव्ही संघ आणलाय, असू द्या, या. हा त्याला थांबवा तिथंच, पण त्याला तिथंच थांबवा. हा चला वहिनी, त्यांच्यापाशी थांबा जरा, त्याच्यापाशी थांबा. ओळखता का तुम्ही तिला? हा चला गणेश.
मेरे सपनों का वो राजा, मेरे दिल का वो राजकुमार, मैं तो उसकी दीवानी बनूंगी, उस पे आने लगा मुझको प्यार, करती हूँ उसका मैं अब इंतजार, ये तो है तुझको पता.
ये हटा सावन की घटा, हटा सावन की घटा.
हा हा
मेरे सपनों का वो राजा,
हो हो, क्या बात है. हा हा
ओ मेरे सपनों का वो राजा, मेरे दिल का वो राजकुमार, मैं तो उसकी दीवानी बनूंगी, उस पे आने लगा मुझको प्यार, करती हूँ उसका मैं अब इंतजार, ये तो है तुझको पता.
ए हटा सावन की घटा, हटा सावन की घटा.
हटा
मैं तो रास्ते से जा रहा था, मैं तो भेलपुरी खा रहा था, मैं तो लड़की घुमा रहा था. ओ रास्ते से जा रहा था, भेलपुरी खा रहा था, लड़की घुमा रहा था.
वहिनी, आपा माग माईक वाढवा की.
तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं, तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं.
हा हा, क्या बात है.
मैं तो रास्ते से जा रही थी, मैं तो आइसक्रीम खा रही थी, मैं तो नैना लड़ा रही थी.
हो हो,
रास्ते से जा रही थी, आइसक्रीम खा रही थी, नैना लड़ा रही थी. तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं, तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करूं.
भाभी थांबा इकडे. हा इकडे थांबा, या वहिनी. चला रेडी, म्युझिक.
आले मी आज, असं नका बघू येते मला लाज.
हो हो
केला शृंगार आज घातला साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काल.
हो हो,
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी.
भारी राजा फोटो माझा काढ. झाला क्लोज आता वाईट, मानवरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट.
हो हो,
मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट, माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा पारी आता जेवण करून जाईन, सेलिब्रिटी तू मी तुझा पीए बनून राहीन.
हा हा राहीन.
येणार सेल्फीसाठी क्राऊड मला फील होणार प्राऊड, जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाहिन. करीन कष्ट माझ्या पैशाने घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार. हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. किती मी क्यूट किती गोड किती छान, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
गणेश चला या. आता कोण राहिले? तुम्ही येत ना? या वहिनी, तुम्ही खालीच बसल्या भैया. मग आता चुप त्या गाण्यामध्ये झोपल्याच डायरेक्ट, आता खाली बसल्या. हा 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 हल हल
किसी डिस्को में जाए,
हो हो,
किसी होटल में खाए, हो किसी डिस्को में जाए, किसी होटल में खाए, कोई देख लेना हमें यहाँ कहीं घूम के आए हम. चलो इश्क लड़ाए, चलो इश्क लड़ाए, चलो इश्क लड़ाए सनम, हो चलो इश्क लड़ाए, चलो इश्क लड़ाए, चलो इश्क लड़ाए सनम.
किसी डिस्को में जाए, ओ किसी होटल में खाए, ओ किसी डिस्को में जाए, किसी होटल में खाए, कोई देख लेना हमें यहाँ कहीं घूम के आए हम. चलो इश्क लड़ाए, चलो इश्क लड़ाए, चलो इश्क लड़ाए सनम.
क्या बात आहे. जोरात टाळ्या वहिनीसाठी. या या वहिनी, एवढे गाणं करा. हा हा सोबत सोबत करा, दोघी दोघी सोबत करा, मागे पुढे करू नका. हा हा हा
रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं फुलच्या गुन्ह्यात, रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं
आहा, कमालपुरीच्या गुन्ह्यात.
म्हणतो भेटायला जावा मी पुण्यात, मला अटक करावं पुण्यात. म्हणतो भेटायला जावा मी पुण्यात, मला अटक करावं पुण्यात.
होय, क्या बात है.
म्हणतो भेटायला जावा मी पुण्यात, मला अटक करावं पुण्यात. म्हणतो भेटायला जावा मी पुण्यात, मला अटक करावं पुण्यात.
बस बस म्युझिक. तुम्ही तुम्ही थांबा वहिनी, तुम्ही थांबा वहिनी, तुम्ही या भैया, तुम्ही हाऊसन आलता या गाण्यावर, बाकी काही नाही. इकडे थांबा वहिनी तुम्ही. हा चला रेडी. नाही दुसरं लावा ना आता, या वहिनींना दुसरं लावा. ते ते त्यांना आवर म्हणजे मोह आवरला नाही डान्सचा. एकदा जोरात टाळ्या या वहिनीसाठी झाल्या पाहिजेत. कुणालाही डान्सची जबरदस्ती नाहीये, या सगळ्या मनाने करतायत. या वहिनींच्या डान्सवरनं लक्षात आलं असेल, गाणं लागलं की वहिनी म्हणतात मला येऊ द्या, ओ मला येऊ द्या. म्हणलं या बाया तुम्ही बी आता काय. हा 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 हो
बाई ग पिचली माझी बांगडी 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 बांगडी.
हो हो, तोंड तोंड पुढं तोंड असं. हा
तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
हा हा, क्या बात है, क्या बात है. हा हा, वहिनी थांबा, या वहिनी. हा चला रेडी. वहिनी इथं इथं वहिनी इथं, आणि पुढे बघूनच करा.
हा हा
तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो. तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो.
हो हो रोज
रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, हम जो रूठ जाएंगे तो हाथ मलोगे.
आहा तुम भी बड़ी चालाक हो, मुस्कुरा के दिल जलाती हो. तुम भी बड़ी चालाक हो, मुस्कुरा के दिल जलाती हो. रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, हम जो रूठ जाएंगे तो आहें भरोगे.
आहा तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो.
क्या बात है, टाळ्या जरा जोरात. आहा आहा,
पहले मिलन की अपनी पहली रात है,
हमको तुमसे करनी कुछ जरूरी बात है.
क्या हसी समा है, क्या सुहानी घड़ी है.
थोड़ी देर ठहरो जी, क्या जल्दी पड़ी है.
आओ आके चूम लो, प्यास ऐसे क्यों बढ़ाते हो. आओ आके चूम लो, प्यास ऐसे क्यों बढ़ाते हो.
हाँ रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, हम जो रूठ जाएंगे तो आहें भरोगे.
आहा तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो.
तुम्हाला करायचं काय गाण्यावर? हा, या या वेळी नाही नाही त्यांचं करतील त्या, या. हा चला रेडी गणेश.
कोई जन्नत की वो लड़का मेरी, जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है.
हा
जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की वो हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है। कोई जन्नत की वो हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की वो हूर नहीं, मेरे कॉलेज की एक लड़की है।
धोकेबाज लाव त्यांना, धोकेबाजवर करायचा होता गणेश. हा या वहिनी, चला रेडी. थोडा थोडा वाढवा.
तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो। तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो। रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, हम जो रूठ जाएंगे तो हाथ मलोगे।
आहा तुम भी बड़ी चालाक हो, मुस्कुरा के दिल जलाती हो। तुम भी बड़ी चालाक हो, मुस्कुरा के दिल जलाती हो। रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, हम जो रूठ जाएंगे तो आहें भरोगे।
आहा तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो।
हा हा क्या बात है,
पहले मिलन की ये अपनी पहली रात है,
हमको तुमसे करनी कुछ जरूरी बात है।
क्या बात है.
क्या हंसी समा है, क्या सुहानी घड़ी है।
थोड़ी देर ठहरो जी, क्या जल्दी पड़ी है।
आओ आके चूम लो, प्यास ऐसे क्यों बढ़ाते हो। आओ आके चुम लो, प्यास ऐसे क्यों बढ़ाते हो।
हाँ रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे, हम जो रूठ जाएंगे तो आहें भरोगे.
आहा तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो.
बस बया, वहिनीने मला लाजवलं, बिचारी डायरेक्ट अंगावरच येत होती, मला लाज वाटायला लागली, आता काय करणार. अहो वहिनी इकडे या, इकडे या वहिनी. काय माहितीये का काय झालं?
गाणंच तसं होतं.
अहो बया वहिनी, माझी बायको आहे ना, न चुकता कार्यक्रम बघते,
माझ्या मिस्टरनी बघितलं की घराच्याच बाहेर.
न चुकता युट्यूबवर बघते, युट्यूब बघते. ती मला म्हणेल ही बाई कोण होती, एवढी कशी जवळ येऊन नाचत होती. म्हणून बाई हात केला तरी म्हणलं नको नको, कशाला बाबा म्हणलं, तिला कुठं उत्तर देत बसायचं. पण किशोर भाऊ आहेत का भाऊ, कुठे गेले? माझ्या बायकोचं वहिनी माझ्यावर खूप प्रेम आहे. मी म्हणतो जगातली कुठलीच बाई तिच्या नवऱ्यावरती एवढं प्रेम करत नसेल तेवढं जेवढी माझी बायको माझ्यावर करते. तुम्ही करत असाल पण एवढं करत नसाल. कारण माझी बायको, मी कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रभर करतो, मला घरी जायला एक वाजू द्या, दोन वाजू द्या, तीन वाजू द्या, कधी कधी पहाटेचे चार वाजतात, मी जोपर्यंत घरी जात नाही तोपर्यंत माझी बायको जेवत नाही. वहिनी त्याचं कारण असं आहे, माझ्या बायकोला येत नाही स्वयंपाक. घरी गेलो टिंगरेताई, घरी गेलो की मी स्वयंपाक करतो आणि स्वयंपाक करून झाला की मग आम्ही दोघं बसून जेवतो आणि त्याच्यानंतर भांडी घासून मी झोपतो. त्याच्यामुळं माझी बायको माझ्यावर जरा जास्तच प्रेम करते, ते त्याच्या पाठीमागचं कारण आहे. धन्यवाद वहिनी, बसून घ्या. ज्या वहिनींच्या हातावरती ग्रीन